मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ हे शासनाचे तीन मुख्य विभाग आहेत. या तिन्ही विभागांनी आपापल्या क्षेत्रामध्ये काम करावं, इतरांच्या कार्यामध्ये हस्तक्षेप करू नये, अशी लोकशाही व्यवस्थेमध्ये अपेक्षा होती. परंतु गेल्या अनेक वर्षाचा अनुभव लक्षात घेता कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळाने आपल्या जबाबदाऱ्या ज्या प्रमाणात पार पाडल्या पाहिजे त्या जबाबदाऱ्या पार पाडताना दिसून येत नाही. कायदेमंडळाकडून योग्य पद्धतीने कायदे केले जात नाही. कार्यकारी मंडळाकडून कायद्याची योग्य प्रमाणात अंमलबजावणी केली जात नाही. प्रशासनावर कार्यकारी मंडळाचा ज्या प्रमाणात अंकुश असला पाहिजे त्या प्रमाणात अंकुश दिसून येत नाही. भ्रष्टाचार वाढलेला आहे, दप्तर दिरंगाई वाढलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जे शासनाचे जे दोन विभाग आहेत, कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ, यांनी कार्य केलं पाहिजे, परंतु त्या प्रमाणात ते कार्य पार पाडत नसल्याकारणाने त्या जबाबदाऱ्या न्यायमंडळाने आपल्या ताब्यामध्ये घेऊन सक्रियपणे निकाल द्यायला जी सुरुवात केली, या सुरुवातीमधूनच न्यायालयीन सक्रियता नावाचं एक नवं तत्व जे आहे, या नवं तत्व जन्माला आलेलं दिसून येतं. न्यायालयीन सक्रियता ही जी संकल्पना आहे, या संकल्पनेचा जन्म अमेरिकेमध्ये झाला. ऑथर कॅलिंजर यांनी 1947मध्ये अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टासंदर्भात जो लेख लिहिला, त्या लेखामध्ये पहिल्यांदा न्यायालयीन सक्रियता म्हणजे काय याबद्दलचा उहापोह जो आहे तो उहापोह केलेला दिसून येतो. हे तत्व अमेरिकेत विकसित झालं आणि नंतरच्या काळामध्ये जगातल्या अनेक लोकशाही देशामध्ये हळूहळू या तत्वाचा विकास जो आहे तो विकास झालेला दिसून येतो. भारतामध्ये हे जे तत्व आहे, या तत्वाचा विकास साधारणतः 70च्या दशकामध्ये झालेला दिसून येतो. वास्तविक भारताच्या राज्यघटनेमध्ये न्यायालयीन सक्रियतेला पोषक असलेले अनेक तत्व अस्पष्ट स्वरूपात घटनेमध्ये उल्लेख केलेले दिसून येतात. उदाहरणार्थ न्यायमंडळाच्या स्वातंत्र्यासाठी केलेल्या तरतुदी असतील, न्यायालयीन पुनर्विलोकनाचा घटनेमध्ये न्यायालयांना दिलेला अधिकार असो, तर या वेगवेगळ्या तरतुदींमध्ये अस्पष्ट स्वरूपामध्ये न्यायालयीन सक्रियतेचं तत्त्व जे आहे ते घटनेमध्ये अस्तित्वात होतं, परंतु प्रत्यक्षामध्ये ते भारतामध्ये विकसित व्हायला साधारणतः 70च्या दशकामध्ये हे भारतामध्ये विकसित झालेलं दिसून येतं. हे तत्त्व विकसित करण्यामध्ये न्यायमूर्ती भगवती आणि न्यायमूर्ती कृष्ण अय्यर हे जे सर्वोच्च न्यायालयामधले जे न्यायाधीश होते, या दोन न्यायाधीशांनी न्यायालयीन सक्रियता तत्वाच्या विकासामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका जी आहे ती भूमिका बजावलेली दिसून येते. न्यायालयीन सक्रियते संदर्भातला जो पहिला महत्त्वाचा खटला आहे तो हुसेन आरा खातून विरुद्ध बिहार राज्य हा जो खटला आहे हा अत्यंत महत्त्वाचा खटला मानला जातो, कारण या खटल्यामध्ये बिहार राज्यांच्या तुरुंगामध्ये अनेक कैदी अनेक दिवसापासून अत्यंत छोट्या मोठ्या गुन्ह्यामध्ये त्या ठिकाणी अटकेमध्ये आहेत, त्यांची खटले सुनावणीला येत नाही. तर या संदर्भातला जो खटला आहे हा जनहित याचिकेमधला पहिला खटला मानला जातो. त्याच्यानंतर आग्रा सुरक्षागृह दिल्लीचा खटला असेल, ताजमहलचा खटला असेल, यमुनेचं प्रदूषण असेल, अनेक जे खटले आहेत हे खटले न्यायालयीन सक्रियता या तत्वाला अनुलक्षून त्या ठिकाणी दाखल करण्यात आले. तर न्यायालयीन सक्रियता म्हणजे काय? तर सामान्यतः ज्या प्रश्नावर कायदे मंडळ आणि कार्यकारी मंडळाने निर्णय घेणं अपेक्षित असतं किंवा धोरण आखणं अपेक्षित असतं, त्या गोष्टीवर न्यायालयाने निर्णय देणं याला न्यायालयीन सक्रियता असं म्हणतात. म्हणजे ज्या बाबी कायदे मंडळ आणि कार्यकारी मंडळाने पार पाडल्या पाहिजे त्या त्या दोन्ही विभागांकडून जेव्हा पार पाडल्या जात नाही त्यावेळेस न्यायालय स्वतःहून पुढे येतात आणि तो खटला चालवायला घेऊन निकाल देतात, याला न्यायालयीन सक्रियता असं म्हणतात. कारण या प्रकरणांमध्ये न्यायालय हे स्वतःहून एखाद्या गोष्टीची दखल घेतात किंवा न्यायालय सक्रिय होऊन स्वतःहून तो खटला दाखल करून घेतात. कारण न्यायालयीन सक्रियतेमध्ये जनहित याचिका नावाचं जे हत्यार आहे हे जनहित याचिका हे अत्यंत महत्त्वाचं हत्यार मानलं जातं. आणि जनहित याचिकेची प्रक्रिया शासनाने आता न्यायालयाने आता इतकी सोपी केलेली आहे. जर एखाद्या व्यक्तीला वाटलं की आपल्यावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, तर अशा वेळेस ती व्यक्ती किंवा तिच्या वतीने एखादी स्वयंसेवी संस्था साध्या पोस्टकार्डवर देखील आपली तक्रार जी आहे ती तक्रार दाखल करू शकतो. आणि न्यायालयाला जर वाटलं की ही तक्रार जी आहे त्या तक्रारीमध्ये अर्थ आहे, तर न्यायालय ही पोस्टकार्डला सुद्धा याचिका म्हणून दाखल करू शकतो. किंवा एखाद्या वर्तमानपत्रामध्ये, न्यूज चॅनलमध्ये आलेली जी बातमी आहे त्या न्यूज चॅनलमध्ये आलेल्या बातमीला देखील न्यायालय याचिका म्हणून दाखल करू शकतो. कारण न्यायालयांनी 1970च्या दशकामध्ये आपली जी पारंपरिक भूमिका होती की पुराव्याला महत्त्व देणं किंवा न्यायाला विलंब लावणं, तर ही भूमिका सोडली आणि न्यायालय हे विशेषतः सामाजिक दृष्टिकोनातून किंवा समाजाच्या हितसंबंधांशी निगडीत असलेले जे खटले आहेत या खटल्यांची स्वतःहून दखल घ्यायला सुरुवात जी आहे ती दखल घ्यायला सुरुवात केली आणि स्वतःहून हे खटले दाखल करून कायदेमंडळाच्या विरुद्ध, कार्यकारी मंडळाच्या विरुद्ध अशा प्रकारचे जे खटले आहेत ते दाखल करून घ्यायला सुरुवात झाली. आणि याचा परिणाम असा झाला की 1980च्या 90च्या दशकामध्ये न्यायालयीन सक्रियता हे जे तत्व आहे या तत्वांचा भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास जो आहे तो विकास झालेला दिसून येतो. आता न्यायालयीन सक्रियता हे जे तत्व आहे या तत्वाच्या विकासामुळे भारताच्या न्यायव्यवस्थेबद्दल लोकांच्या मनामध्ये आदराची भावना जी आहे ती आदराची भावना निर्माण झालेली दिसून येते. कारण कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळाकडून ज्या प्रमाणात कार्य पार पाडलं पाहिजे होतं त्या प्रमाणात ते कार्य पार पाडत नसल्याकारणाने लोक नाईलाज म्हणून न्यायालयाकडे जात आहेत आणि न्यायालय त्यांची दखल घेऊन त्या खटल्याचे निकाल देत आहेत. म्हणून अनेक लोकांना असं वाटतं की न्यायालयीन सक्रियता हे जे तत्व आहे हे न्यायालयीन सक्रियता हे तत्व लोकशाहीची जी उदात्त मूल्य आहे ते उदात्त मूल्य प्रत्यक्षामध्ये आणण्याचं काम करत आहे किंवा प्रत्यक्षामध्ये लोकशाही वास्तवतेमध्ये आणण्याचं काम या तत्वाकडून केलं जात आहे. म्हणून न्यायालयीन सक्रियता हे जे तत्व आहे हे लोकांच्या नागरी अधिकाराच्या संरक्षणासाठी किंवा लोकांवर जो अन्याय अत्याचार होतो तो अन्याय अत्याचार रोखण्यासाठी किंवा सरकारवर, सरकारच्या कामांवर अंकुश निर्माण करण्यासाठी हे तत्व मोठ्या प्रमाणावर उपयोगी असल्याकारणाने 90च्या दशकामध्ये किंवा सध्याच्या दशकामध्ये मोठ्या प्रमाणावर जनहित याचिका ज्या आहेत त्या जनहित याचिका दाखल व्हायला सुरुवात जी आहे ती दाखल व्हायला सुरुवात झालेली दिसून येते. म्हणून सध्या काळामध्ये न्यायालयीन सक्रियता हे जे तत्व आहे या तत्वाला मोठ्या प्रमाणावर समाज मान्यता जी आहे ती समाज मान्यता मिळालेली आहे. अर्थात न्यायालयीन सक्रियता हे जे तत्व आहे या तत्वाचे काही गुण जरी सांगितले जात असले तरी या तत्वाचे अनेक दोष देखील सांगितले जातात. कारण न्यायालयीन सक्रियता हे जे तत्व आहे या तत्वाच्या गैरवापरासंदर्भात अनेक प्रकारच्या चिंता ज्या आहेत ते चिंता व्यक्त केल्या जात आहेत. न्यायमूर्ती तुळजापूरकर यांनी न्यायालयीन सक्रियता या तत्वावर टीका केली आहे की त्यांनी म्हटलेलं आहे की न्यायालयीन सक्रियता या तत्वामुळे न्यायव्यवस्थेला हृदयरोगासारखी न्यायव्यवस्थेची स्थिती झालेली आहे. कारण न्यायालयीन सक्रियता ही जी तत्व आहे या तत्वामुळे घटनेमध्ये जे सत्ता विभाजनाचं तत्व आहे की कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ या तिन्ही शासनाच्या विभागाने एकमेकांच्या कार्यामध्ये हस्तक्षेप करू नये अशी अपेक्षा केली गेली होती. परंतु न्यायालयीन सक्रियता या तत्वामुळे न्यायमंडळ जे आहे ते कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ यांच्या कामामध्ये हस्तक्षेप करते आहे आणि या तत्वाचा उपयोग करून न्यायालयाने आपले अधिकार जे आहेत ते आपले अधिकार मोठ्या प्रमाणावर वाढवलेले आहेत. म्हणून काही लोकांनी या तत्वावर टीका केली आहे. काही लोकांचं म्हणणं असं आहे की न्यायालयीन सक्रियता तत्वामुळे मोठ्या प्रमाणावर जनहित याचिका दाखल व्हायला लागल्यामुळे न्यायालयावरचा कामाचा ताण जो आहे तो कामाचा ताण वाढतो आहे. कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये आजही करोडो खटले पेंडिंग असताना या न्यायालयीन सक्रियतेच्या आधारावर दररोज खटले दाखल करण्यामध्ये न्यायव्यवस्थेवरचा ताण जो आहे तो वाढलेला आहे. तसंच काही लोकांचं म्हणणं असं आहे की न्यायालयीन सक्रियतेचा आधार घेऊन अनेकदा न्यायालयामधले जे न्यायाधीश आहेत या तत्वाचा गैरवापर करतात किंवा कायद्याचा अत्यंत टोकाचा अर्थ घेतात आणि कायद्याच्या टोकाचा अर्थ लक्षात घेऊन प्रशासनाच्या कामामध्ये हस्तक्षेप करतात. जर न्यायालय वारंवार प्रशासनाच्या कामामध्ये हस्तक्षेप करायला सुरुवात केली तर प्रशासनाला काम करणं अवघड जाईल. म्हणून न्यायालयीन सक्रियता हे जे तत्व आहे या तत्वाचा अत्यंत जपून वापर केला पाहिजे. कारण अनेकदा न्यायालय कायदा कसा करावा किंवा धोरणं कशी अंमलात आणावी याबद्दलच्या देखील सूचना हे प्रशासनाला किंवा राजकीय नेत्यांना करायला लागले. म्हणजे एक प्रकारे न्यायालयांनी न्यायालयीन सक्रियतेच्या अधिकाराच्या आधारावर कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळाच्या कामकाजामध्ये अतिक्रमण केलेलं आहे. म्हणून अनेकदा या तत्वाबद्दल अनेक न्यायाधीशांनी, राजकीय नेत्यांनी, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी चिंता देखील व्यक्त केलेल्या आहेत. अर्थात काही प्रमाणात न्यायालयीन सक्रियता हे जे तत्व आहे या तत्वामध्ये काही मर्यादा असल्या, काही दोष जरी असले तरी या तत्वाचं महत्त्व जे आहे ते महत्त्व नाकारता येणार नाही. कारण न्यायालयीन सक्रियतेच्या तत्वामुळे जो वंचित वर्गावर अन्याय होतो, शोषण होतो, त्याला रोखण्यासाठी हे तत्व अत्यंत उपयुक्त आहे. कारण या तत्वामुळे अनेक लोकांना भारतामध्ये न्याय मिळालेला दिसतो किंवा शासनाकडून किंवा कायदेमंडळाकडून जो अन्याय होतो तो रोखण्यासाठी, शासनावर अंकुश निर्माण करण्यासाठी, मानवी हक्काच्या रक्षणासाठी किंवा घटनेने जे मूलभूत अधिकार दिले आहेत त्यांच्या रक्षणासाठी हे तत्व अत्यंत उपयोगी असल्याकारणाने काही प्रमाणात या तत्वामध्ये मर्यादा असल्या तरी त्याचं महत्त्व जे आहे ते नाकारता येणार नाही.